Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
बीव्हीजीचा करार संपला, सिद्धेश्वर तलाव परिसराचे सौंदर्य धोक्यात.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेने स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनी अंतर्गत सुमारे अठरा कोटी रुपये खर्च करून सिद्धेश्वर तलाव परिसरात सुशोभीकरण केले. सुमारे पाच वर्ष या परिसरातील फुलझाडे, वृक्षारोपण, स्वच्छता तसेच देखरेख बीव्हीजी ठेकेदार या कंपनीकडे होती. मात्र बीव्हीजी कंपनीचा देखभाल दुरुस्तीचा कालावधी संपला आहे. त्यामुळे बीव्हीजीचे सुरक्षा रक्षक देखील कालपासून दिसत नाहीत. एक पूर्णांक सहा किलोमीटरचा हा सिद्धेश्वर परिसराचा ट्रॅक असून दररोज सकाळच्या वेळी शेकडो सोलापूरकर इथे फिरायला येतात. विविध प्रकारची फुलझाडे, स्वच्छ वातावरण, मध्यभागी असलेले सिद्धेश्वर मंदिर आणि भोवतालचा ऐतिहासिक भुईकोट किल्ला असे Solapur च्या मध्यवर्ती भागात असलेले हे सुंदर ठिकाण आहे. बीव्हीजी कंपनीचा करार संपला, त्यामुळे आता Solapur महापालिका तसेच सिद्धेश्वर देवस्थान कमिटी या सिद्धेश्वर तलाव परिसराचे सौंदर्य अबाधित राखण्यासाठी काय प्रयत्न करणार हा मोठा प्रश्न आहे. पंचेचाळीस जणांची दोन कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी मंद्रुपच्या गणेश फायनान्स व संत सेवालाल निधी बँकेचे शिवाजी जाधव गुरुजी, त्यांचा मुलगा आणि जावई यांच्यासह सहा जणांच्या विरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. Solapur चे नवे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सुरू केले ऑपरेशन ऑल आउट. नाकाबंदी लावून नऊशे सत्तावन्न वाहनांची केली तपासणी. एका दिवसात एकशे चौसष्ट गुन्हेगारांचा लावला शोध. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज काँग्रेस कमिटीच्या वतीने शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. समरजित घाटगे यांनी भाजपला रामराम ठोकत घेतली हातात तुतारी. भाजपचे आणखी चार ते पाच नेते पक्ष सोडण्याच्या तयारीत. एसटीचा राज्यभरात संप सुरू झाल्यामुळे एका दिवसात पंधरा कोटींचा तोटा, अकरा हजार फेऱ्या रद्द, सर्वसामान्यांचे हाल सुरू.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला मिळतोय चांगला भाव, प्रति क्विंटल पाच हजारांपर्यंत भाव पोहोचला. मोहोळमधून सीना तसेच भोगावती नदी दुथडी भरून वाहू लागल्यामुळे नदीकाठच्या लोकांना देण्यात आला सतर्कतेचा इशारा. लाडकी बहीण योजनेत Solapur जिल्ह्यातून नऊ लाख सदतीस हजार महिलांचे अर्ज मंजूर. प्रिसिजन वाचन अभियानात उद्या सायंकाळी प्राध्यापिका गीता जोशी करणार कथाग्रंथातील कथांचे आणि कवितांचे अभिवाचन. हलगर्जीपणामुळे Solapur आतील होमकर नगरमधील प्रवीण करंडे याचा मृत्यू झाल्याप्रकरणी डॉक्टर हर्षल तडसरे, अनिता हळदीमणी, आशिष जाधव, संतोष हदिमणी यांच्याविरोधात सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज उदगीरमध्ये होणार बुद्ध विहाराचे लोकार्पण. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या कोठडीमध्ये अकरा सप्टेंबरपर्यंत देण्यात आली वाढ. दोन हजार पंचवीसच्या पद्म पुरस्कारासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत अर्ज आणि शिफारशी करता येणार, केंद्रीय गृह मंत्रालयाचे आवाहन. अठ्ठावीस ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान अयोध्येमध्ये पंचवीस लाख दिवे शरयू नदीच्या काठावर लावण्यात येणार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur पुणे हायवे, Solapur. प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट वाउचर्स.
Solapur आत चौदा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या लाडक्या बहिणींच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी तसेच शिक्षक दिन सोहळ्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील Solapur आत दाखल. महसूल वाढीसाठी कल्पना मांडा आणि एक लाख रुपयांचे बक्षीस मिळवा, तेलंगणामधील प्रशासकीय अधिकारी स्मिता सभरवाल यांचा उपक्रम. नितीन गडकरी म्हणाले, मालवणच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यामध्ये स्टेनलेस स्टील वापरलं असतं तर पुतळा पडला नसता.
शिल्पकार जयदीप आपटेला अनुभव नसताना त्याला काम का दिले आणि वाऱ्यामुळे शिवरायांचा पुतळा पडल्याचे कारण अयोग्य, शरद पवार यांची प्रतिक्रिया. राज्यात नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे संकेत.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी पंधरा कोटींचं बजेट मंजूर, पण जयदीप आपटेने पुतळा फक्त पंधरा लाखात बनवला, बाकीचे पैसे कुठे गेले, संजय राऊतांचा सवाल. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे चाकरमान्यांसमोर समस्या, कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या नागरिकांची होते गैरसोय. राधानगरीचे आमदार प्रकाश आबिटकरांना उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते गौरव. अजित पवारांची मोठी घोषणा, क्रिकेटला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम उभारणार. पुण्यातील माजी नगरसेवक वनराज आंदेकर खून प्रकरणात तेरा जणांना ताम्हिणी घाटातून अटक.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.